Snow Music Studio.
राष्ट्रवादीच्या विरोधातच काम करणार आणि भाजपच्या उमेदवारांना मदत करणार असं म्हणत अखेर शेखर गोरे यांनी राष्ट्रवादी पक्षाला रामराम केला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीवर जोरदार टीकाही केली आहे. पाहुयात शेखर गोरे नक्की काय म्हणालेत.
माझी पत्रकार परिषद असल्यामुळे नितीन राजगे असतील, उपसभापती असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे माझी पत्रकार परिषद असल्यामुळे ते लोक त्यांची स्वतःहून इथं आले. मी अजून कोणत्याही पदाधिकाऱ्याला भेटलो नाही.
नाही, काही लोक असे म्हणतात की तुम्ही दबाव टाकून त्यांना आणले असं वगैरे चर्चा आहे म्हणतात.
आता काही लोकांना माझ्या नेतृत्वाखालीच निवडून आले तो. एकही निवडणूक राष्ट्रवादीत असताना एकही निवडणूक शेखर गोरेंच्या म्हणजे शेखर गोरेच्या नेतृत्वाखाली लढवली गेली नाही गेली नाही अशी एकही निवडणूक नाही. त्यामुळे दबाव आणायचा विषय येतो कुठं? शंभर टक्के राहिले, शंभर टक्के. त्यांच्याबद्दल मला शंभर टक्के आदर आहे, पण ज्या पद्धतीने एक पक्षश्रेष्ठी म्हणून कार्यकर्त्याबरोबर कम्युनिकेशन ठेवायला पाहिजे होतं किंवा कार्यकर्त्याला एक वर्षात ते वेळ देऊ शकले नाही, म्हणजे महाराष्ट्रातलं नेतृत्व करत असताना वेळ देऊ देऊ शकले नाही, तर पंतप्रधान झाले असते तर वेळ दिलाच नसतो. म्हणजे ही माझी अगदी शोकांतिका, मोठी शोकांतिका आहे. एक वर्ष मी त्यांना वेळ मागत होतो, त्यांनी मला कधी वेळ दिला नाही. मी त्यांना सांगितलं होतं की माझे बावीस मुद्दे आहेत, बावीस मुद्द्याची त्यांना लिस्ट पण मी त्या दिवशी दिली. त्याच्यानंतर पण काय नाही, काय गोष्टी त्यांनी ठरवल्या असल्या तर आपण त्यांच्यावर काय बोलू शकतो, करून द्या. पण अचानक आज मानखटावमध्ये अशी राष्ट्रवादीची परिस्थिती होती की येणाऱ्या काळात राष्ट्रवादीचाच आमदार होऊ शकत होता. अशी परिस्थिती तयार होत असताना एखाद्या कोणाला तरी इथं एंट्री करायला लावायचं आणि त्याला नेतृत्व द्यायचं, आणि हे राष्ट्रवादीत हे काय आज आजचं नाही. सदाशिव कोळता ते असताना दुसरा कोणाला तरी टाकायचं, ते राष्ट्रवादीतला मानखटावचा आमदार कोणाकोणाला वाटत असेल बऱ्याच लोकांना ते होऊन द्यायचं नाही. ही भूमिका परत एकदा चालू झाली आणि नाही झालं पाहिजे. माझ्यासारखा नवीन कार्यकर्ता राजकारणात येत असताना, राष्ट्रवादीसारख्या पक्षात येत असताना काहीतरी त्याच्याकडून अपेक्षा आहे बाबा कार्यकर्त्यांनी यावं. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की राष्ट्रवादी पक्षात येताना युवकांनी शंभर टक्के विचार करावा, कारण राष्ट्रवादीत शेखर गोरेची जी अवस्था झाली तशी अवस्था येणाऱ्या काळात जी लोकं राष्ट्रवादीकडे जाणार आहेत आणि राष्ट्रवादीकडे जायचा विचार करतात आहे त्यांना मला एकच फक्त मनापासून विनंती आहे माझी की त्यांनी राष्ट्रवादीत जाऊ नका, कारण येणारा काळ हा शेखर गोरेसारखा तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. आणि असा काळ समजा भविष्यात मी आमदार झालो किंवा भविष्यात कुठली संधी मिळाली तर मीही कोणावर मोका लावू नये, हे अगदी स्पष्टपणे आणि विनम्रपणे तुम्हाला लोकांना मी एवढंच सांगतो. तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्याच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर अशा चुकीच्या केसेस टाकू नका, अन्यथा त्याच्यातून त्याचं कुटुंब बर्बाद बर्बाद होऊ शकतं.
आणि एखाद्याची आत्महत्या होऊ शकते. एखादा कार्यकर्ता शेखर गोरेसारखा स्ट्रॉंग नसेल तर तो एखादा कार्यकर्ता आत्महत्या करू शकतो. म्हणून मला कायदा सुव्यवस्था जे राखणारे आहेत, आपल्या सगळ्यांचेच अधिकारी आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे आणि विरोधकांना पण माझी विनंती आहे की असं कुणाच्या बाबतीत करू नका. आणि मी शपथ घेऊन आज सांगतो की जरी शेखर गोरे भविष्यात आमदार झाला, भविष्यात त्याच्या पुढे गेला, तर असलं एवढं घाणेरडं कृत्य ह्या शेखर गोरेकडून कधीही होणार नाही, हे ठामपणे मी तुम्हाला सांगतो. कारण राजकारण एवढ्या विचित्र विचित्र ह्याच्याकडे चाललेलं आहे की ते राजकारण अक्षरशः लोकांना, नवीन लोक राजकारणात आलेली हे जुन्या लोकांना अजिबात खपत नाही आणि ते नवीन लोकांना राजकारणातल्या काही गोष्टी माहीत नसतात, तिड्यातलं राजकारण अजिबात जमत नाही.
अ, अ, ज्यांना यायचंय की बाबा राष्ट्रवादीत कोणी येऊ नये.
हां, त्यांनी विचार करून या, कारण शेखर गोरेसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यावर खिशातले पैसे घालून राजकारणाऱ्या कार्यकर्त्यावर कधीही त्यांच्याकडून एक रुपयाचा निधी राष्ट्रवादीच्या माध्यमातून मी घेतलेला नाही पहिला. आणि असं असताना राष्ट्रवादीच्या चिन्हावर शेखर गोरेच्या नेतृत्वाखाली टोटल संस्था ह्या अगदी ताकदीनं आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत, मी स्पष्टपणे सांगतो आपण.
मला तीच विचारायचं आहे, महाराष्ट्रात बावीस जागांवर राष्ट्रवादी लढते, तर अशा ठिकाणी तुम्ही भाजपच्या व्यासपीठावर जाऊन आस अ, राष्ट्रवादीमध्ये अशी ट्रीटमेंट मिळते असं सांगणार आहे का तुम्ही?
म्हणजे राज ठाकरेंची भूमिका आता घेतली तुम्ही घेणार का?
राज ठाकरे साहेबांनी काय केलं, काय भूमिका स्पष्टपणे सांगतो, राष्ट्रवादीच्या विरोधात शंभर टक्के माझी भूमिका, शंभर टक्के.
आता मोदी म्हणजे भाजप.
तर काय आता ते जनता ठरवेल, पण मला नाही वाटत की म्हणजे त्यांना आता कुठं जायचं असेल पुढं किती खासदारावर, ते मला मला समजत नाही. चार होते ना खासदार, की राष्ट्रवादीकडं थोडाफार राहिलेला युवक वर्ग आहे ना, ते येणाऱ्या काळात कुठल्याही किमतीवर त्यांच्याबरोबर काम करणार नाही. त्यांचे विचारच असे आहेत की नवीन कार्यकर्ता तयार होऊन द्यायचा नाही. त्यांचे विचार, राष्ट्रवादीचे विचारच असे आहेत की नवीन कार्यकर्ता तयार झालाच नाही पाहिजे, त्याला केसेसमध्ये अडकून बाद करून टाकायचा. कोणाला कोणी थांबवायचं प आणि त्याचा अधिकार कोणाला येते आणि नेतृत्व कोणी केलं. मी असं म्हणू शकतो की मी नेतृत्व केलंय, माझ्या नेतृत्वाखाली जे जे लोक निवडून आले त्यांनी परत निवडणुकीला उभं राहावं आणि त्यांनी निवडून यावं. राजकारण सोडून द्यायला तयार आहे, राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. राष्ट्रवादीत येणाऱ्या काळात जे शेखर गोरेच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी निवडून आले त्यातला एकही पदाधिकाऱ्याने राजीनामा द्यावा आणि परत निवडणूक जिंकावी. मी राजकीय संन्यास घ्यायला मी तयार आहे. मला मोका लावून इथून घालवायची अजिबात गरज नाही. राजकीय संन्यास मी स्वतः घ्यायला तयार आहे. एकही पदाधिकारी शेखर गोरेबर राहणार नाही माझ्या नेतृत्वाखाली निवडून आला, त्यातला एकही पदाधिकारी परत निवडणुकीला उभा राहिला तर तो कोणत्याही किमतीवर निवडून येणार नाही आणि निवडून आला तर शेखर गोरे राजकीय संन्यास घेईल.